हाय हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी 2-3 दिवस व्हिडिओ टाकू शकलेले नाही. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला बनवायचा आहे मसाला, असा मस्तपैकी मसाला भेळ बनवायची आहे. तर तुम्ही बघू शकता, याला म्हणतात पापड भेळ. तर आपण बघू शकता, तर पापड भेळ बनवायची आहे याला. आणि याला मी ना खूप साधं सोपं साहित्य आपल्या घरात असतं, हे नेहमीच असं साहित्य आहे. तर चला, आपण बनवायची तयारी करून घेऊया. मी इथं 5 पापड घेतलेले होते. 5 पापड कट करून घेतले मी. तुम्हाला लांब आकाराचे कट करायचे असेल तुम्ही करू शकता. तर तुम्हाला असं चौकोनी आकार, त्रिकोणी आकार किंवा असं, तर बघा तुम्ही, मी हे त्रिकोणी आकाराचे कट करून घेतलेले आहेत. आणि या भेळसाठी आपण पूर्ण साहित्य तयार करून घेणार आहेत. इथं मी ताजी कोथिंबीर घेतले, 2 कांदे, 2 टोमॅटो घेतले होते. आणि बघा, इथं मी कट करून घेतलेले मस्तपैकी. आपण याला तळून घेणार आहेत. कढईत मी तेल तापायला ठेवलं होतं. तर मी थोडासा तुकडा टाकून बघितला तर थोडंसं तेल छान तापलेलं होतं. जास्त तेल नाही तापायचं आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपले पापड तळत आहेत. आता पहिला घाणा असल्यामुळं थोडेसे पापड आपल्याला थोडेसे जड जातील, जळायस म्हणजे जळणार पण नाहीत आणि व्यवस्थित तळणार पण नाहीत. तर बघू शकता तुम्ही, यांनी ना थोडेसं कसं व्यवस्थित नाही तळलेले, म्हणून आपल्याला ना याला परत आपण याला ना थोडा वेळ तळू देणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता छानपैकी तळून गेलेले आहेत हे. तर याला असं धरायचं तेल, म्हणजे आपल्या जे तेल आहे ना ते पूर्णपैकी निथरून जातं खाली. तुम्ही बघू शकता पूर्णपैकी तेल निथरून गेलेलं आहे. तर आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे हे. आणि पूर्ण आता मी त्या एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्णपैकी तळून घेतलेले आहेत. तर एक ताटभर छानपैकी छोटं ताट भरून झालेले आहेत. तर ह्यावरती ना 2 टोमॅटो कापलेले आणि 2 कांदे कापलेले, थोडी कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आपल्याला. इतकं छान भेळ लागते ना, खूप छान भेळ लागती. साधी सोपी आहे आणि टाइमपास म्हणून खूप छान नाश्ता आहे हा. तर बघा तुम्ही, मस्त कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेले आहे. आणि हे आहे चिली फ्लेक्स टाकून घेतलेलं आहे मी. तर बघू शकता तुम्ही, चिली फ्लेक्स टाकल्यामुळं खूप छान लागतं. तो तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता, मसाला टाकू शकता आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आता मीठ टाकलेलं आहे मी, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपण ना हे आहे चाट मसाला. तर आपल्याला चाट मसाला टाकायचा, म्हणजे छानपैकी आपली ना जे आहे पापड भेळ ते खूप छान लागती आणि कुरकुरीत लागती. तुम्ही बघू शकता, तर याच्यावरती टाकून घेतलेले आहे मी शेव. तर बघू शकता मस्तपैकी अशापैकी छान मी तयार करून घेतलेले आहे भेळ. तर आमच्या चॅनल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर प्लीज सबस्क्राईब करा. तर आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद. चला तर तोपर्यंत बाय बाय.